पुणे येथे एका अल्पवयीन मुलाला भरधाव वेगात वाहन चालवत अभियंता असलेल्या तरुणाने तरुणीला धडक दिली. यामध्ये दोघांचाही जागीच मृत्यू झाला होता. पुण्यातील अपघाताची पुनरावृत्ती टाळण्यासाठी वाहतूक पोलिसांनी Yavatmal शहरातील रस्त्यावर उतरले आहेत. वाहन चालवणाऱ्या अल्पवयीन मुलांसह कर्णकर्कश हॉर्नच्या वाहनावर कारवाई करण्यात येते. पालकांनी आपल्या अल्पवयीन मुलांना वाहने चालवण्यास देऊ नये असं आवाहनही वाहतूक शाखेकडून करण्यात आलं आहे.
Yavatmal शहरामध्ये काही मुलं मध्ये असं चालू होतं की कर्णकर्कश सायलेन्सर, बुलेटचे सायलेन्सर चेंज करून वाहने चालवतात किंवा कर्णकर्कश हॉर्न चालवतात. त्याबाबत ही आमची ड्राईव्ह चालू आहे. गेल्या 8-10 दिवसापासून आम्ही रोज 2 वेळा ड्राईव्ह घेत आहोत आणि ज्यांचे असे सायलेन्सर आहेत ते आपण त्यांना त्या कारवाई करतोय किंवा जे हॉर्न आहेत त्या हॉर्नवर पण आपण कारवाई करतोय किंवा आता पुण्यामध्ये घटना घडलेली आहे तशी घटना इथे घडू नये त्यासाठी पण आम्ही चेकिंग करतो की कोणी अल्पवयीन मुलं गाडी चालवत आहेत का किंवा याबाबत पण आपण इथं सतर्क आहोत.
तर आता किती जणांवर कारवाई करण्यात येईल?
आता सकाळपासून आता 11 वाजेपासून ही कारवाई चालू झालेली आहे. आता अजून 30 एक लोकांवर कारवाई झालेली आहे आणि अजूनही 1 तास कारवाई चालू राहील.